ChimnyaGoshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे आवडत्या चिमण्या गोष्टीवर. आज घेऊन आलोय एक धमाल आणि विचार करायला लावणारी गोष्ट, अकबर बिरबलांची मूर्ख लोकांची यादी. एक दिवस akbar दरबारात बसले होते. अचानक ते म्हणाले, मला हुशार लोकांमध्ये कंटाळा आलाय, मला काही मूर्ख लोकांना भेटायचं आहे. तो बिरबलाला म्हणतो, Birbal, तू सहा मूर्ख लोक शोधून दरबारात आण. Birbal म्हणतो, महाराज, मी ते लवकरच करून दाखवतो. प्रवास प्रवासात बिरबलाला एक माणूस भेटतो जो गाढवावर बसलेला आहे, पण गवताचं ओझं स्वतःच्या डोक्यावर घेतलं आहे. Birbal विचारतो, हे काय? माणूस म्हणतो, माझं गाढव थकलंय म्हणून त्याचा भार मी घेतो. Birbal विचार करतो, पहिला मूर्ख सापडला. Birbal दोन जणांना बांधताना पाहतो. एक म्हणतो, मी देवाकडे गाय मागणार आणि हा सिंह मारणार जो माझ्या गायीवर झडप घालेल. Birbal हसतो. हे दुसरे आणि तिसरे मूर्ख. एका व्यक्तीला अंगठी शोधताना Birbal विचारतो, इथे कशाला शोधतोस? तो तो म्हणतो, अंधारात अंगठी पडली पण इथे उजेड आहे म्हणून इथे शोधतोय. Birbal म्हणतो, चौथा मूर्ख सापडला. Birbal सर्व चार मूर्ख घेऊन दरबारात परततो. akbar विचारतो, पण सहावा कुठे आहे? Birbal, मी पाचवा, कारण मी यांना घेऊन आलो, आणि सहावा तुम्ही महाराज, कारण तुम्ही मला हे काम दिलं. akbar हसतो आणि म्हणतो, Birbal, तू नेहमीप्रमाणे बुद्धीने जिंकला. कथेची शिकवण, बुद्धी आणि विचाराने कुठलीही अडचण सोडवता येते आणि मूर्खपणावर हसू पण येऊ शकतं. धन्यवाद. अशाच नवनवीन गोष्टींसाठी चिमण्या गोष्टीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.